नमस्कार मंडळी, तर शब्दांचे गाठोडे या सदरामध्ये आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत.
आजच्या विज्ञानानं दैनंदिन जीवन खूप सुखकर केलेलं आहे. खूप सोयी सुविधा विज्ञानामुळं मिळतात. विशेषतः यामुळे महिलांचं श्रम कमी झालेले आहे. मग घरातील पाट्यावरचं वाटण असेल ते मिक्सरमध्ये होत आहे. इतकंच कशाला, जे कणिक तिंबण्याचं काम आहे त्यासाठी सुद्धा आता मशीन आलेली आहे. हल्ली ज्यांच्याकडे मशीन्स नाही ते त्या महिला कणिक तिंबण्यासाठी पितळेच्या किंवा स्टीलच्या मोठ्या ताटाचा, त्याला ग्रामीण भाषेमध्ये परात म्हणतात, तर त्या परातीचा वापर करतात.
हम्म. हो. मग आधीच्या काळामध्ये नव्हता का पराती?
पराती आधीच्याही काळामध्ये होत्या, परंतु कणिक तिंबण्यासाठी मुख्यत्वे उपयोग केला जायचा तो लाकडी मोठ्या भांड्याचा.
मग?
त्या भांड्याला परातीचाच आकार असायचा, परंतु दोन्ही बाजूला असे कान असायचे आणि त्याला काठवट किंवा काठोट म्हणायचे. तर काठवट साधारणपणे कुणाकडे असायची, तर जी मंडळी जी किंवा जे कुटुंब साधारणपणे पितळेच्या पराती, पूर्वीच्या पितळेचे भांडे असायचे सगळ्या घरांमध्ये, तर पितळेच्या पराती घेऊ शकत नव्हते किंवा अशा प्रत्येक घरांमध्ये लाकडाच्या काठोटी असायच्या.
हम्म. हो.
आणि या काठोटीमध्ये जे काही कणिक तिंबल्या जायचं त्याची एक वेगळीच चव असायची.
हा. हम्म.
आणि ही जी काठवट आहे ही एकतर खास करून आंब्याच्या लाकडापासून, आंब्याच्या झाडाच्या लाकडापासून किंवा मग बीबीचं झाड आहे त्या बीबीच्या झाडाच्या लाकडापासून बनायची.
हम्म. हम्म. अच्छा.
हा, ही वापरण्यापूर्वी तिच्यावरती प्रक्रिया केली जायची, म्हणजे हळद आणि गोड तेल, खाद्यतेल जे आहे ते, हा, हे दोन्ही मिक्स मिश्रण करायचं आणि मग ते कपड्यांना त्या काठोटीला पोतरायचं, त्याला हा लावायचं.
हो हो. हम्म. लावायचं सोबत सगळीकडं. हा.
असं दोन तीन वेळा त्याचे लेप द्याय द्यायचे
हा.
आणि दोन ते दोन तीन दिवस त्याला सुकू पण द्यायचं, हा मुरू द्यायचं की जेणेकरून मग त्याचा जो काही आकार आहे तो बदलणार नाही, पावसाचा किंवा पाण्याचा त्याच्यावरती परिणाम होणार नाही.
ते मुरू द्यायचं त्याच्यामध्ये तेल. हा हा. आणि त्याच्यात मग पिठाची चवही वेगळी लागत असेल काही.
अर्थातच पीठ बदलते कारण नैसर्गिक याच्यामध्ये ते येते, तर त्यामुळे ती जी काही पोळीची भाकरीची, त्यावेळी भाकरीच असायच्या जास्त, घरामध्ये भाकरी बनवल्या जायच्या, तर भाकरीची चपातीची चव त्यामुळे बदलायची.
हम्म, हम्म. हो. भाकरी. हम्म.
ही जी काठोट आहे ही काठोट विकत घेण्यासाठी साधारणपणे महिला वर्षभर वाट पाहायच्या, कारण वर्षातून एकदाच यात्रा भरायची त्या गावाच्या परिसरातली आणि मग त्या यात्रेमध्ये ही घरात उपयोगी येणारी जी भांडी आहेत ही सगळी भांडी त्या यात्रेमध्ये खरेदी केल्या जायची.
का? हा हा हा. खरेदी केलं जायचं.
धन्यवाद. कसा वाटला आजचा व्हिडिओ?
आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुमचं मत म्हणजे तुमचा अभिप्राय द्यायला विसरू नका.
आणि काठवट हा शब्द कुणाकुणाला माहिती होता आणि कुणाकुणाला माहिती नव्हता तेही कळवा. धन्यवाद.